गेले 2 दिवसापूर्वी लोकमाध्यमाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या तरुणाला मुलुंडच्या घाटीपाड्या असणाऱ्या जंगलातून अटक करण्यात आलेली आहे. 2 दिवसापूर्वी ह्याच तरुणाने मोबाईलवरून धमकी दिली होती आणि त्या अनुषंगानं श्रीनगर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी तपास सुरू केला आणि त्या तरुणाला घाटीपाडे या जंगलातून अटक करण्यात आलेली आहे. खरे प्रकरण काय आपण जाणून घेऊया.
होणार आहे. आताच आरोपीला घेऊन आल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पोलीस उपायुक्त आहेत प्रशांत चापके देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यामुळे ते
हे बस बस इथेच थांबावं, जाऊ द्या.
हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
मुलुंडची बिल्डिंग आहे, रहिवाशी बिल्डिंग नाही.
श्रीनगर पोलिसांमध्ये आता हालचालींना वेग आलेला आहे. पोलीस उपायुक्त देखील या ठिकाणी वरिष्ठ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धमकी देणाऱ्या आरोपीला आता ठाणे पोलिसांनी जे आहे त्याला अटक केलेली आहे. काल इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ बनवून त्या आरोपीला इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवून त्या व्हिडिओद्वारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धमकी देण्यात आली होती आणि आता या आरोपीला ठाणे पोलिसांनी आता बेड्या ठोकलेल्या आहेत, त्याला ताब्यात घेतलेला आहे.
मागे सरका, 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 मागे सरका, सरका, मागे चला, चला मागे सरका, चला मागे सरका. तू मागे, आमच्या बरोबर, बरोबर.
इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये
काय प्रॉब्लेम आहे, काय कारण आहे?
का धमकी दिलेली न्यायालयात या ठिकाणी या आरोपीला पोलिसांनी आता 24 तासाच्या आत या आरोपीला आता ठाणे पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
श्रीनगर पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे. सर, लवकर लवकर कामगिरी करण्यात आलेली आहे या ठिकाणी. 3 ते 4 टीम ते बनवण्यात आले होत्या.
दिनांक 5/1/2025 रोजी एक इंस्टाग्रामला एक लाईव्ह व्हिडिओ आपल्याला मिळाला होता. त्या अनुषंगाने फिर्यादी परेश चाळके यांनी एक तक्रार दिली होती की माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना कट करून मारण्याची किंवा त्यांना त्यांच्याबद्दल असंबद्ध बोलण्याची अशी एक तक्रार आपल्याला व्हिडिओद्वारे प्राप्त झाली होती. आपण तात्काळ त्या घटनेची दखल घेऊन श्रीनगर पोलीस स्टेशन येथे 18/2025 या क्रमांकाने गुन्हा दाखल होता. त्यातील जो आरोपी होता तो आरोपीला आपण आज रोजी ताब्यात घेतला आहे. एकंदरीत आपण 6 ते 7 टीम या गुन्ह्याच्या तपासकामी श्रीनगर पोलीस स्टेशनद्वारे पाठवण्यात आल्या होत्या. सदर आरोपी हा वैशाली नगर, त्याचबरोबर घाटीपाडा, योगी हिल्स, मुलुंडमधलं त्या करून पूर्ण जंगलमध्ये तो पसार झाला होता. आपण कसोशीने त्याला आज रोजी घाटीपाडा एरियातून ताब्यात घेतला आहे.
आणि त्याला आता तपासकामी आपण पुढील प्रक्रिया आपण करत आहोत.
नक्की कारण काय आहे धमकवण्याचं? त्याला कोणी चेतावणी दिली होती का? त्याने हा व्हिडिओ शेअर करत उपमुख्यमंत्र्यांना चेतावणी देण्यात आली.
प्राथमिक कारण जे आम्हाला निष्पन्न होत आहे की त्याचे काही वाद कळवामधील जे गार्ड आहेत, जे तिथले सिक्युरिटी गार्ड, त्यांच्याशी झालं होतं. त्याच्यानंतर त्यांचा वाद झाल्यानंतर रागाच्या भरात त्यांनी हे कृत्य केल्याचं प्रथमदर्शी त्याच्या बोलण्यातून वाटतंय, पण पूर्ण आम्हाला तपासामध्ये खात्री केल्याशिवाय आम्ही निश्चित कारण अद्याप सांगता येणार नाही. मात्र आम्ही पुढे तपास करत आहोत. आरोपीला आता माननीय कोर्टासमोर आम्ही हजर करत आहोत.
मंत्रालयाचा पण उल्लेख केला होता त्यांनी, मंत्रालयामध्ये माझं नाव विचारा.
प्राथमिक तपासामध्ये असं दिसतंय की तो रेग्युलर सर्वत्र फिरणारा व्यक्ती आहे. तो मंत्रालयामध्ये जात होता, इथले लोकल सगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसेसला पण जात होता. आता पुढे त्यांनी नेमकं काय उद्देशाने जात होता ह्याचा तपास बाकी आहे आणि आम्ही तपास करत आहोत.
त्याचं शिक्षण काय आहे?
सर, काय कामधंदा काय करतो सर?
त्याच्याकडे
आरोपीचं बॅकग्राऊंड काय सर?
बॅकग्राऊंड काय, कामधंदा काय करतो?
बेसिकली हा बेकार आहे, 9वी पास, हा अशिक्षित, जवळपास 9वी पास आहे आणि सध्या कोणतंही काम करत नाही. जो मिळेल तो काम मजुरीचं करतो. त्याचे फॅमिली बॅकग्राऊंड पण तसंच आहे आणि मेजर असं कुठलंही त्याचं शिक्षण किंवा कुठल्या चांगल्या ह्याच्यामध्ये काम करतो असं कुठलंच बॅकग्राऊंड मिळालेलं नाही.
तर पुन्हा पकडलेला आहे, याला कोणी साथीदार होते का याच्यासोबत अजून?
क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे का? क्रिमिनल
आणि
व्हिडिओचं आम्ही प्राथमिक जे अनालिसिस केलं त्याच्यामध्ये स्वतः बनवलेला व्हिडिओ आहे. त्याच्या एक मित्राचा मोबाईल त्यांनी घेतला होता आणि त्या मित्राच्या मोबाईलमध्ये स्वतः व्हिडिओ करून स्वतः स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती लाईव्ह केलेलं
क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे का सर?
अगोदर देखील त्याच्यावरती गुन्हे दाखल आहे अशी माहिती मिळते.
आहे. आम्ही त्याचे बॅकग्राऊंड पूर्ण व्हेरीफाय केलेलं आहे. त्याच्यावरती पूर्वी काही गुन्हे श्रीनगर आणि राबोडीमध्ये दाखल आहेत.
सर, काय हत्या काय काय रिकव्हरी काय केली का त्याच्याकडून?
अद्याप काहीच रिकव्हरी नाहीये, पण पुढे तपासामध्ये आम्ही पूर्ण जे कारवाई आहे जी, कारण का हे अत्यंत सेन्सिटिव्ह प्रकरण आहे, आम्ही व्यवस्थित त्याचं तपास करू. योग्य पद्धतीने याची गुन्ह्याची उकल झाली त्याबद्दल मी श्रीनगर पोलीस स्टेशनचं आभार मानतो आणि पुढे आम्ही निश्चित तपास करतो.
विकृत आहे का मेडिकल का रिपोर्ट सादर झाले का?
अद्याप कुठलंही असं रिपोर्ट सादर केलेला नाहीये, पण त्याचे फॅमिली बॅकग्राऊंड फॅमिलीशी बोलून आम्ही पुढे तपास करतो आहोत. पण त्याचं जे वर्तन आहे ते असंबद्ध असं वाटतंय असं फॅमिलीचं म्हणणं आहे.